फिनिश निघण्या अगोदर आपल्याला जस्ट पुग्गूला पण त्यांनी चॉकलेट गिफ्ट दिलं आणि मला पण हे बघा, हे असं काय छोटंसं गिफ्ट दिलं आठवण म्हणून. तर हे आपण मस्तपैकी चांगल्यापैकी ठिकाणी ठेवू कुठे. ओके.
दाखव दाखव. मला पण बघायचं, म्हणजे तेच आहे ना, मूर्ती आहे ना?
अरे तीच आहे आपण जे
ज्योती कलश.
ज्योतिर्लिंगाचं. चलो sir ji, thank you so much.
आइए.
जी जरूर जरूर. चलो, thanks thanks.
Thank you.
चल, लॉगआउट टाइम फ्रेंड्स. आता निघू आपण आणि चालू आपण डायरेक्ट नानाखेडा बस स्टँडला आणि तिथूनच आपली आता दुसरी बस आहे. काहीतरी थोडासा कन्फ्युजन झालं, ते नानाखेडा बस स्टॉपवरती गेल्यावरती सांगतो मी. आता सध्या पूजाने इथून रॅपिडो बुक केली, तिथून ते डायरेक्ट बस स्टँडला जाणार आहे. छान हॉटेल होतं फ्रेंड्स.
होणे चला मग.
काल थोडंसं फ्रस्ट्रेशन झालेलं, काही गोष्टी माहिती नव्हत्या म्हणून, प्रॉपर गायडन्स नव्हते म्हणून. बाकी छान होतं.
हा.
रूम पण मोठा, बेड पण मोठा होता, मस्तपैकी झोप पण छान झाली.
झोप पण छान झाली.
24 आवर्स गरम पाणी त्यात आणि असलं गरम की बस बस.
थंड पाण्याचा हेच नाही, थंड पाण्याचा सोर्सच नाही. आणि थंड पाणी आलं तर ते बर्फात हात घातल्यासारखं थंड पाणी.
हा. आणि इथून मंदिर पण आहे ऍक्च्युअल मध्ये 10 मिनिटाच्या डिस्टन्स वरती आहे, बट तरी अजून आपली अपेक्षा होती की अजून जरा जवळ पण अजून हॉटेल्स होते.
बेसिनला अटॅच केलं होतं.
बट चला ठीक आहे, जे पण होतं चांगल्यासाठी होतं आहे की नाही. म्हणजे आपल्याला तेवढीच नॉलेज आलं यामुळे की असं असं आहे इथे, कसं कसं आहे ते.
पकड बुब्बू इथे असं पकड.
आणि चार्जेस पण आम्हाला वाटलेले, बट झालं प्रॉपरच झालं, थोडं वर खाली, बट ठीक आहे, चला जाऊ द्या. छानपैकी मस्तपैकी आपण एन्जॉय केलं 3 दिवस आहे ना.
पकडले बघ मी इथे पकड.
कसं होतं तुमचं Ujjain दर्शन दोघींचं? मस्त मस्त, काहीच हे वाटलं नाही की.
छान छान छान. काल तर अजिबातच नाही, काल एकदम मस्त झालं.
काल खूप छान वाटलं.
आणि प्रिफर करेन जर दर्शनाला याल ना Ujjainच्या तर नक्की संध्याकाळी जा तिथे.
बेटा तुझं कसं?
संध्याकाळचा माहोल खूप शांत आणि मस्त वाटतं तिकडे.
हा बेटा तुझं कसं होतं 3 दिवस Ujjain दर्शन? छान होतं ना? का रे बेटा तुला मारलं म्हणून? कोणी मारलं? कुठे मारलं दाखव. जाऊ दे. चला आता पोहोचू आपण नानाखेडा बस स्टँडवरती. अच्छा झालं असं की मी रात्री 1 वाजता तिकीट बुक केली बसची 3 इमली स्क्वेअर पासून, म्हणजे इंदोरमधून. आणि आता समजतंय की Ujjain पण प्रॉपर बसेस आहेत बोरिवलीला जायला. तर मग बोलले हर्षित पहिला ते चेक केलं पाहिजे होतं सेम प्राइसमध्ये, नाहीतर इथून मग आता इंदोरला जायच्या वेगळे आमचे टोटल मिळून 225-300 रुपये, तिथून परत ते 3 इमली स्क्वेअर पर्यंत जायचे 35-36 रुपये काहीतरी एक एक पर्सनचे. जाऊ दे, नेक्स्ट टाइम सगळं लक्षात ठेव, Ujjainला आल्यावर काय कुठे करायचं. येऊन पहिला Ujjainला थांबायचा, Ujjainला स्टे करायचा, 2 दिवसाचं हॉटेल बुक करून एक दिवस Ujjain फिरायचं पूर्ण, दुसऱ्या दिवशी ओंकारेश्वर करून यायचं, तिसऱ्या दिवशी पाहिजे तर खायचे प्यायचं, कोणी एकदमच शौकीन असेल बाबा त्यांना कधी स्ट्रीट फूड एक्सपिरियन्स नाही केला कधीतरी ट्राय करायचं, तर मग इंदोरमध्ये जाऊन ते 56 आणि सराफा बाजार वगैरे ट्राय करायचं, आहे की नाही?
नाहीतर स्ट्रीट फूड फक्त एन्जॉय करायला आपण इंदोरला जाऊन येऊन राहणं.
पण इंदोरपेक्षा इथे खूप छान छान आहे.
हा, इंदोर पण छान आहे, पण इथे प्रॉपर आहे. Ujjainला येऊन मग खाली खाली वर वर तसं, आणि मग डायरेक्ट इथून मुंबईसाठी पण बसेस आहेत.
चला.
नाही, त्याने विचारलं
8 बजे आएगी गाड़ी। यहाँ कंप्यूटर चेक कर लिया ना उसने आपका टिकट।
की बस Ujjain वरूनच निघणार आहे.
ठीक आहे ना, आम्ही अगोदर पोहोचलो.
हो ठीक आहे, पण जिथं बस थांबली तिथून आम्ही पुढे येऊन थांबलोय.
Ujjain.
एवढा आम्हाला आवड प्रवासाची.
यहाँ आपको बैठने की व्यवस्था, पंखे वंखे चल रहे हैं, सामान रख के, बैग रख के थोड़ा घूम के आ सकते हो।
हा, चला फ्रेंड्स, निघण्या अगोदर इंदोरची आपण पाणीपुरी खाऊन निघू. पण एक विचारतो की रगडा स्मॅश असेल का, कारण की ती मी जी खाल्ली काल त्याच्यामध्ये पूर्णपणे वाटाणे वाटाणे मोठे होते. अच्छा, ह्याच्यामध्ये बटाटा आणि रगडा, याचा रगडा आहे. एकच प्लेट घेऊया पहिला, नंतरला मग वाढून घेऊया. ओके बेटा, चला.
प्रांजलीचा आणि माझं सेम आहे थोडाफार.
त्या साईडला आहे.
अरे या ना पुढे, हे घ्या.
वहिनीच ट्राय. अरे पुरे का पुरा.
कसे रगडा स्मॅश आहे? गुगलवर चेक कर कुठे एकदा कशी खायची. सगळं गुगलवर शोधत उभा राहिली सगळं. जवळपास हॉटेल आहे का जेवायला ते पण गुगलवर शोधणं जात.
तुझी बायको सांगते मला,
आणि तू ऐकते ना, आता मी कसं खाऊ?
ऐकणार मी तिचं.
पकडे
मला बा आपल्या इथं माणसं बघितले तरी देतात.
दे.
हे एवढी घेतली पण रे, मला सुकापुरीच नाही भेटली.
और एक पुरी दीजिए.
अरे बस रे बाबा, सोड जाऊ दे बेटा, देतात बेटा तुला देतात.
देतात आहेत. देतात आहेत हा.
चला, त्यांनाच विचारलंय मी जवळपास कुठे जेवायला हॉटेल आहे का, त्यांनी सांगितले पुढे कर्णावत करून हॉटेल आहे, तिथे जाऊन जेवा, चांगलं असेल. जाऊ आपण कर्णावत हॉटेलमध्ये.
क्रॉस करून जाऊया.
क्रॉस कशाला, ते बोलले चालत इकडूनच या लेन मध्येच आहे.
चल.
दोन दोन हुशार बायका दोघ ते चालवतात, एकाच दोन काम आरामात ते करतात.
हे मी काय बोलते, पण आपलं नाव टाकतोय तिथे शेवटी काय बोलला, काय करायचं सांगा, मग जाऊया की थांबूया?
जर तुझा डिसिजन होता तर
माझ जेव्हा ऐकत नाही पर्याय नाही उरत, यांचं शानपणा चालतो यांचंच मग मी ऐकतो.
गाड्या येतात तर तू स्वतः चालू नाही शकत.
बस. Cleanliness that too with song, Indore नगरचं song आहे का?
इंदोरच्या स्वच्छतेसाठी गाणं, पण खरंच स्वच्छता आहे, है ना? ठिकठिकाणी सारखे कोण ना कोणतरी झाडू मारायला आहेत, कचरा उचलायला आहेत, क्लीन करायला आहेत, आहे की नाही?
बनवलंय.
बोला.
कर्णावत कर्णावत भोजन प्रसादी.
हा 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 हा.
हे तुम्हाला हॉटेल बोलला, भोजनालय नाही. ह्याचं टायमिंग आहे 6:30 वाजता, तोपर्यंत बंद आहे, काहीतरी काम चालू आहे. ठीक आहे, अजून ह्या साईडला एक, त्या साईडला अजून 2 रेस्टॉरंट आहेत, जाऊ कुठेतरी खायला. नेक्स्ट टाइम येताना ना ऍटलिस्ट ते हे असतं ना पाय ढकलून चालायची सायकल, हे तिथे बघ, तिथे बघ, ती अशी वाली असते ना बायसिकल, ती पायावर ढकलून चालवायची भाव्याकडे, तसली वाली सायकल तरी आणावी बॅगेत पॅक करून, म्हणजे माणूस त्याच्यावरून तरी प्रवास करेल.
बाब्याकडे आहे.
हे पण बंद आहे. कर बरं जरा गुगलचा वापर, खरंच बघ कुठे जवळपास जेवण.
हा, ते आता रावे काय बोलणार?
सराफा बाजारला जायचंय.
म्हणजे तिथे आजूबाजूला काहीतरी खायला असेल ना, तेवढं मोठं मार्केट आहे तर.
सराफा बाजार आता रात्रीच उघडं आहे, त्याच्या अगोदर ते आता गोल्डचं मार्केट आहे ना काहीतरी.
अरे गोल्डचं मार्केट, त्याच्या आजूबाजूला काहीतरी खायला असेल की नाही?
रिक्षावर आता एकही रुपये खर्च नको करायला.
हे बघ, चाय नाश्ता कॉर्नर, डीके चाय नाश्ता.
रिक्षा, बस, वीज. आता फक्त खाण्यावरती पैसे वापरायचे बस. थोडं व्यवस्थित असं आपल्याला एक हॉटेल दिसलंय, छोटंसं कॅफे, तिथे जाऊन आपण खाऊया. छान डिसाईड करून घ्या काय काय खायचं. ओके, तर आपलं जेवण येतंय फ्रेंड्स, आपण काय काय ऑर्डर केलंय. तर तोपर्यंत मी जस्ट तुम्हाला एक गाणं इंट्रोड्यूस करायचंय, ते मगाशी चालता चालता वैतागातून काहीतरी निघलं. 1 2 3 स्टार्ट. दोन दोन हुशार बायका डोकं ते चालवतात, सगळीकडे त्यांच्यामुळे कामे ते वाढवतात. मुंबईपासून निघाल्यापासून धावपळ ते करतात, त्यांच्यामुळे मला पण सामील ते करतात.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. मी पुण्यापासून धावपळ करून आले.
पुण्यावरून जरी एक आली, मुंबई बस तिच्या पुढून गेली. बस पकडायला चुनाभट्टी आम्हाला जावं लागलं.
मी मागून आली तरी विरारवरून हे लोक नाही आले.
उशीर आम्हाला झाला पण बस शेवटी पकडली.
स्वतः तुमच्यामुळे झालं.
इंदोरमध्ये उतरून गडबड यांनी केली.
काय खोटा करता?
इंदोरवरून Ujjain, Ujjain ओंकारेश्वर, या सगळ्या ट्रॅव्हलिंग मध्ये
इंदोरची बस वरून जाणार, उज्जैनला जाणार होती. आम्ही बोललो बसूया, नाही तिथेच गडबड झाली.
दोघी बोललो दोघी.
डोकं यांनी लावलं.
पण चढायला पण ती जात होती.
नाईलाजाने मला यांचं ऐकावं लागलं. एकाचे चार काम आरामात यांनी केलं. आता शेवटी निघालोय इंदोरमधून मुंबईला. शेवटचा हा शानपणा, बघू अजून काय होतो. है ना बेटा?
फर्स्ट ऑफ ऑल तुझी चुकी आहे. काय माहितीये का, तू जर ऐकलं असतंस ना त्या Ujjain मध्ये चढण्यासाठी त्या बसमध्ये एवढा गोंधळ झालाच नसता. मस्त Ujjain मध्ये आपण हॉटेल घेतलं असतो, तिथे राहिलो असतो, तिथे Ujjainचं दर्शन झालं असतं, ओंकारेश्वरला गेलो असतो, आलो असतो, रात्री आराम केला असता. कालच आपण मुंबईला पोहोचलो असतो, आज मुंबईमध्ये असतो आपण. तू ऐकलंस नाही आमचं, तिथे तू शानपणा केला.
ओके, मी नाही ऐकलं यांचं असं म्हणणं. जाऊ द्या, माझ्याकडे वेळ नाही, खाऊन पटकन निघायचं. ओके, तुमचंच बरोबर, तुझं पण, तुझं तर एकदम बरोबर.
मी तुमच्या म्हणण्याने आले म्हणून माझं एकदम बरोबर आहे. तुमच्या दोघांच्या ह्याच्यावर चालते ना मी.
तुम्ही एक एक आज या ट्रॅव्हलिंगचा अवॉर्ड कुणाला जातो माहिती? सगळ्यात बेस्ट डोका लावण्याचा. एक नंबर पूजाला, दुसऱ्या नंबरवर आहे गुड्डी, तिसऱ्या नंबरवर भावी आहे.
बाबूला दुसरा नंबर बाबूला.
मी तर नाहीच हवा, मी सांगितलेली गोष्ट ऐकलीच जात नाहीये. ते स्वतःच. आज सगळ्यात मोठी गोष्ट ऐका तुम्ही फ्रेंड्स, Ujjain वरून जी बस निघणार आहे तीच येणार आहे इकडे. ती बस पकडायची सोडून आम्ही आलोय इकडे. तिकडचा स्टॉप सोडून वळवून घेतलाय आम्ही इकडे. हे दोन हुशार बायका बघा कसं डोकं चालवतात, त्यांच्या पुढे नाईलाज मला पण ऐकवतात. क्लॅप अवॉर्ड पूजा.
बाटल्यावर.
फॅन्टाची बॉटल इकडे आहे तरी याच्यात टाकून ठेवलाय गोड गोड छोटा फॅन्टा.
लयच मूर्खपणा झाला या वेळेला आमचा.
नेक्स्ट टाइम असा नाही होणार.
कारण की मी नसणार यांच्या सोबत परत कुठे ट्रिपवर कुठे जायचंय तर एकटा मीच जाणार.
शब्दा बोलून बरोबर लक्षात ठेव, नाहीतर म्हणशील पूजा चल ना ग माझ्या बरोबर तू कुठे येतच नाही.
दोन दोन हुशार बायका तोंड कशा चालवतात, स्वतःच खरं ते बघा कशा करतात.
हे बाबूच्या आवाजासाठी.
आमच्या लिरिक्ससाठी, तुझ्या लिरिक्ससाठी तर अजिबात.
मी अप्रिशिएट करते टॅलेंट. मी पॉझिटिव्ह कडे लक्ष देते, निगेटिव्ह नाही. निगेटिव्ह नाही बघा.
फोन ठेवा. हे बघा, हे बघा, हे बघा, इथे इंदोर, इथे Ujjain, इथे ओंकारेश्वर. ओंकारेश्वर इथे पकडू कारण की हा रूटच नाही ओंकारेश्वरचा. टुवर्ड्स मुंबई निघायचा, टुवर्ड्स नाशिक यायचा. तो खूप आतमध्ये आणि खूप पाठी ऍक्च्युली इथे. ठीक आहे, तर नेक्स्ट टाइम आपण येणार तर बेटा एक मिनिट थांबव, इथं बघ काहीतरी मी सांगतोय. तर नेक्स्ट टाइम येणार तर आपण कुठे जाणार आहे? Direct Ujjain.
अच्छा, हे
Ujjain मध्ये स्टे करायचा, तिथूनच ओंकारेश्वरला आणि सेम डे ओंकारेश्वरहून बस निघते. 4 तासाचा प्रवास आहे जायचा यायचा. तिथून डायरेक्ट इथेच Ujjainला. Ujjainवरून जर कोणी खाण्यापिण्याचा शौकीन आहे, ज्यांना वेळ घालवू शकतात 2 तास ट्रॅव्हलिंगचा फक्त स्ट्रीट फूडसाठी किंवा नॉर्मल शॉपिंगसाठी, तर मग त्यांनी Ujjainवरून इंदोरला यावे. नाहीतर Ujjainमध्येच अजून 1-2 दिवस स्पेंड करून गपचूप परत रिटर्न आपापल्या ठिकाणी तिथूनच बस पकडून जावे. तिथूनच बस पण आहे, तिथूनच ट्रेन पण आहे. बरोबर बरोबर.
एकदम.
नेक्स्ट टाइम पासून इंदोरमध्ये पण व्हॅलिड पॉइंट आहे थांबायचा. बाकीचे कॉफी रेडी झाली फ्रेंड्स. एक आपली फ्राईड राईसची पण ऑर्डर आहे, शेजवान राईसची, ते तिथे बाहेर बनणं चालू आहे. ही आपली दुसरी डिश गार्लिक ब्रेड रेडी. आपला शेजवान फ्राईड राईस सोबत आलाय शेजवान सॉस. कसा आहे राईस? खरा. त्यामुळे दूधवाले आयटम संपवतो, नंतर ते खातो. ए, राईस खाणार का? बाकी फ्रेंड, मोस्टली इंदोरमध्ये, Ujjain आणि ओंकारेश्वर आपण फिरलोय. चहाचे कप असेच भेटलेत आपल्याला कुल्लडवाले. फ्रेंड्स, आपण निघत होतो, सगळं आवरलं आपलं खाऊन आणि आपण दादांना विचारलं फक्त दूध भेटेल का बाळासाठी, तर त्यांनी असंच फ्री ऑफ कॉस्ट बुकूसाठी दूध देऊन टाकलं, पूर्णच्या पूर्ण ग्लास. पण तरी आपण त्याचं काहीतरी पेमेंट करून निघू. दूध लिया था तो उसका. चला, ते नव्हते पण त्यांचे जे दुसरे स्टाफ आहेत त्यांना सांगितलं आपण एवढं एवढं पेमेंट केलं दुधाचं, 30 रुपीज करून टाकलेत आपण.
हात पकड, हात पकड बुकू.
आता जाऊ बस स्टँड वरती आणि थोडा वेळ थांबू, तिथेच टाइमपास करू. बस यायला अजून 1.5 तास आहे.
दिली होती उबला अंडा.
तर हे लोक जाऊन येतील. पेट्रोल पंप वरती थोडंसं वॉशरूम आहे, तर तिकडे थोडंसं फ्रेशन अप होऊन येतील. मी थांबतो बाहेर थोडा वेळ आणि झालं आपलं, थोड्या वेळात आपली बस अपेक्षित आहे, तोपर्यंत थोडं इथे तिथे टाइमपास करू. Thank you. हा, thanks to the petrol pump authority, त्यांनी चावी दिली एका रिक्वेस्ट वरती आणि हे लोक फ्रेश अप पण होऊन आले. चला, बस आली आपली, पण एक घोटाळा झालाय. 8 वाजता बस आली, आपण बुक केली होती नॉन AC bus, but आली AC वाली बस, जी पूर्ण पॅक आहे. नॉन AC यासाठीच केलेली की मळमळलं उचमळलं की खिडकी ओपन करून आपल्याला बाहेर तोंड काढता येईल, हवा घेता येईल. बट हे बघा, तर कसं वाटतं पूजा, कसं वाटतं कुठे? तयार, तोंडच बंद ठेवा, श्वास नका घेऊ, काय नका, मुंबईपर्यंत शांत राहा. काय नाही, आपण पुढे येऊन बसूया रे. जर काय झालं ना, इथे पुढे सीट आहे, आपण पुढे येऊन.
हे मन पॅक आहे.
हा, अरे इथे पण पातळ आहे. ठीक आहे, पण थोडं थोडं मोकळा तरी आहे, झोपावं नाही लागणार. आपण बसून प्रवास करू आज. जा, मी आलो. ह्या बसमध्ये कदाचित फ्रेंड्स पाणी पण भेटतं, चिप्स पण भेटतं, बिस्किट पण कोणीतरी विचारलं भेटेल ना. चला छान आहे, जे पण आहे ते चांगलं आहे. बस इथं 8 वाजता आली आहे, निघेल 5-10 मिनिटात. बघू कसा होता आपला प्रवास. चला काय नाही फ्रेंड्स, सगळा गोळ झाला ते सॉल्व्ह आहे. आता बस एवढंच की काय,
नशीब असा डोअर नाही खाली.
हा ऍटलिस्ट तसा डोर नाही आहे, हे ओपन आहे, पडदा आहे. बट आपण एक्सपेक्ट करत होतो नॉन AC pack असणार आहे पूर्णच. आणि हे थोडं हाईट पण थोडीशी लास्ट बसपेक्षा कमी आहे. ठीक आहे, बघू कसं पोचतोय आपण आता घरी. दोघी ना डोळे मिटून गप्प झोपून घ्या.
ह्या माणसाला पण पहिलं सांग, सर्वात पहिलं जास्त त्रास इथूनच व्हायला होतो.
मी ना फटकाच देणार आहे, मी फटका देणार आहे. मी आता काय बोलणार नाही, फटके देणार आहे. बोल bye bye Indore,
Bye bye Indore.
thank you.
Please allow to get.